नमस्कार मित्रांनो, तर आपण बघत आहात श्री शिवा एंटरटेनमेंट. तर मित्रांनो, बिग बॉस सीझन सहा म्हणजे मराठी बिग बॉस सीझन सहा सुरू झालेला आहे आणि आजचा त्याचा पहिला दिवस होता. सर्व कंटेस्टंटमध्ये जात होते आणि प्रत्येकजण नेमकी कोण कोण गेलंय हे पण आपण इच्छुक असं की नेमकी मराठी सीझन सहामध्ये कोणते कोणते कंटेस्टंट आहे. तर ते पहिला कंटेस्टंट आहे तो आहे दीपाली सय्यद. तर दीपाली सय्यद ही फिल्म इंडस्ट्रीमध्ये चांगली नाव आहे मराठीमध्ये आणि ती जज पण होती व त्याशिवाय तिला सगळे ओळखता बी मराठीमध्ये पण आणि सर्वीकडेच. तर तो काय चेहरा नवीन नव्हता, तो आपल्याला सर्वांना माहिती आहे आणि त्यामुळे ती मध्ये जो पण येत होता त्याला ती चांगल्या पद्धतीने घर पण दाखवत होती, काही हे रूम वगैरे वगैरे. माझ्या मतेने ती घरामध्ये आल्यानंतरून ती सर्वांच्या मन जपण्याचं काम करते, त्यामुळे तिने सर्वांना घरं दाखवले आणि चांगल्या पद्धतीने योग्य पद्धतीने दाखवते का पहिल्या हप्त्यातच कोणी मला नॉमिनेट नको करावा असा तिचा हेतू असावा, या हिशोबाने ती चालली होती तिचा. त्यानंतरून दुसरा आहे सागर कारंडे. तर मित्रांनो, सागर कारंडे हे पूर्ण मराठीमध्ये आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, कॉमेडीमधलं सर्वात मोठं नाव आहे सागर कारंडे. तर मित्रांनो, सागर कारंडे बाहेर तर कॉमेडी करतो पण बिग बॉस शोमध्ये मध्ये गेल्यानंतर कॉमेडी करेल का? कारण की त्या शोमध्ये कॉमेडी करण्यासारखं तिथं जिथं आपण चोवीस बारा घंटे अठ्ठेचाळीस घंटे राहतो, बारा चोवीस घंटे अठ्ठेचाळीस घंटे राहतो तिथे, तर तिथं आपण कॉमेडी नाही करू शकत. तर कसं रूप आहे आपल्याला सागर कारंडे हा बाहेर कॉमेडियन आहे तर मध्ये कोणत्या पद्धतीने राहतो हे बघण्यासाठी आपल्याला सर्वजण एकदम हे असेल की नेमकी आपल्याला सरप्राईज असेल. तर या पद्धतीने सागर कारंडे कसं पद्धतीने वागतो हे आपल्याला चांगलं बघण्यात मजा वाटणार आहे. आणि तिसरा कंटेस्टंट आहे तो म्हणजे सचिन कुमावत म्हणून आहे. तर एक खानदेशी गाणं आहे, तर तुम्ही ते गाणं ऐकलं असेल, फुगे घ्या फुगे फुगे घ्या फुगे, ते तिथं म्हटलं पण ते आणि भरपूर गाणे त्यांनी बोललेले पण आहे. तर एक खानदेशमधनं चांगला कलाकार म्हणजे घेऊन आलेले यावेळेस बिग बॉसमध्ये. आणि माझ्या मतेने सचिन कुमावत हा लंबी रेसचा घोडा दिसणार आहे बिग बॉसमध्ये. तसे दीपाली सय्यद बी दिसेल आणि सागर बी दिसेल असं नाही, पण हा सचिन कुमावत हा लंबे घो रेसचा घोडा दिसणार आहे बिग बॉसमध्ये. आणि आल्यानंतरून त्याचं वागण्यावरनं तर मला काही वाटत नाही आहे आणि एकदम परफेक्टली आहे. तर बघू त्याचा खेळ कसा आहे, कारण की हा शो हा एंटरटेनमेंटचा आणि खेळाचा पण असतो. तर नेमकी तुम्ही कसे खेळणार, काय दाखवणार, या पद्धतीने खेळ चालतो. तर सचिन कुमावत कसा खेळेल ते आपल्याला उद्यापासून तर बघायला मिळणार आहे, पण एंट्री चांगली होती. तर मित्रांनो, बिग बॉसमध्ये यावेळेस प चौथं जे कंटेस्टंट आहे, चौथं नाव जे आहे ते आहे सोनाली रा राऊतचं. तर मित्रांनो, सोनाली राऊत ही बिग बॉसमध्ये येऊन गेली आणि पैशानी पण थोडी रिच आहे, तर त्या पद्धतीने आणि ती खेळणारी अशी वाटते मला. ती आपण समजू शकतो की मागच्या ज्यावेळेस ती निकी तंबोली होती तर त्यावेळेस यावेळेस ती आहे ती सोनाली राऊत असू शकते, कारण की तिच्या वागण्यावरनं आणि बोलण्यावरनं ते दिसतंय. वॅम कॅरेक्टर नाही का जे घेऊन येतामध्ये की मी आता काहीतरी करेल हां आणि काहीतरी करण्यासाठी मी भांडेल, तर ह्या पद्धतीने दिसते मला ती. आणि आणि त्यानंतरून जे आहे पाचवं नाव जे आहे ते आहे आयुष संजू आणि तिच्या त्याच्याबरोबरच आलेली तन्वी कोलते. तर मित्रांनो, तर ते अक्षरशः तिथं स्टेजवरती गेल्यानंतरून दोघे जण अक्षरशः खोटं बोलत होते की आम्ही एकमेकांना ओळखत नाही. ॲक्च्युली त्यांचं पहिलं गाणं पण एकत्र शूट झालेलं आहे आणि ते बोलण्यावरनं आपल्याला ट्विनिंग समजत होती आणि रितेश सरांनी पण ती ट्विनिंग पकडली होती आणि त्याच्यामुळे तो प्रश्न त्यांना विचारला होता की तुमचं आपलं याच्याबद्दल प्रेमाबद्दल काय बोलणं आहे, रिलेशनशिपबद्दल काय म्हणणं आहे तुमचं, याबद्दल तुम्ही आम्हाला सांगा. तर त्यावेळेस ती त्या त्या दोघांचा चेहरा एकमेकांकडे बघत होते ते, तर त्यावेळेसच समजून आलं आणि त्यांना बी समजलं आणि आपल्याला पण समज काय समजलं का नाही काय नाही ते माहीत नाही, पण माझ्या व्हिडिओमार्फत तुम्हाला हे समजतंय की दोघं जण पहिले एकत्र माहिती दोघांना आणि दोघं जण एकमेकांना ओळखता आणि तिथं येऊन अक्षरशः खोटं बोलले की आम्ही एकमेकांना ओळखत नाही आणि त्यांचं गाणं पण एकत्र शूट झालंय. तर मित्रांनो, तर त्यांचा प्रवासच खोट्यातून चालू झालेला आहे. तर माझ्या मताने पुढे अजून खूप खोटे पकडले जाणार आहे. हे खूप काय म्हणतात ते नाही का, ते दोघं जण आहे ना माझ्या मताने कॉन्ट्रोवर्सी तयार करतील आणि त्याच्यातून पुढे जाण्याचा प्रयत्न करतील असं दिसतंय त्या खोट्या बोलण्यावरूनच. तर मित्रांनो, पुढचा जो कंटेस्टंट आहे तो आहे करण सोनवणे. आणि करण सोनवणे हा ॲक्च्युली सोशल मीडियावरती चांगले फॅन फॉलोइंग आणि चांगले क्रिएटिव्ह दिमाग, त्यांचे खूप व्हिडिओ तुम्हाला माहिती व्हायरल होतात, ते साडी घालून वगैरे वगैरे ते खूप क्रिएटिव्ह करत असतात ते चार मित्र मिळून. तर मित्रांनो, बघायला मजा येणार आहे, पण मला नाही वाटत की ते भांडू शकतात, कारण की बिग बॉस हा शो रियालिटी शो हा या शोमध्ये आपला स्वतःचा एक पक्ष ठेवावा लागतो, म्हणजे स्वतःचा एक विचार ठेवावा लागतो की आपण कोणत्या पद्धतीने समोरच्याचं ऐकून त्याच्यावरती उत्तर पण द्यावं लागतं आणि आपल्यावरती कोणी काही बोललं तर ते त्याला शिकवा पण लागतं की तू काय बोलतोय ते बोलावं बी लागतं. तर तो करू शकतो का हा मोठा प्रश्न तिथं उभा राहतो, कारण की ते कॉन्टेंट करणारं ते वेगळं आणि हे खूप वेगळं आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला बघायला बी मिळणार आहे की नेमकी हे काय करतो काय नाही. आणि त्याची अशी कॉन्ट्रोवर्सी बाहेर पण नाही आहे. तर तो चांगला तुम्हाला माहिती असेल हिंदी बिग बॉसमध्ये प्रणित मोरे, तर प्रणित मोरेचा खूप चांगला मित्र पण आहे हा, तर त्याच्यामुळे सोशल मीडियावरती आणि याच्यावरती खूप गाजणार पण आहे. म्हणजे यूट्यूब पूर्णपणे तेच काबीज करणार आहे सोशल मीडिया. तर हा लंबी रेसचा घोडा आहे करण सोनवणे, खूप जास्त पळणार आहे आणि आपल्याला बघू एंटरटेनमेंट करतो का नाही. पण जर खेळला तर ठीक, जर नाही खेळला तर प्रेक्षक आपल्या आपल्या मर्जीने मतं करून आणि वोटिंग करून त्यांना बाहेर काढतात. तुम्हाला माहिती आहे बिग बॉसमध्ये बाहेर किती तुमचे फॅन फॉलोइंग जरी असलं पण तुम्ही जे क्या पद क्या पद्धतीने खेळता त्याच्यावरतीच बिग बॉस अवलंबून असतो. आणि त्यानंतरचा आहे त्याच फील्डमधला दुसरा कंटेस्टंट शेळके. तर प्रभू शेळके हा छोटासा मुलगा आहे, काही सांगता येत नाही वय बी त्याचं, कारण की अजूनपर्यंत मी त्याचा पूर्ण बायोडाटा काढला नाही, मी त्याचे जास्त व्हिडिओ बघितला पण नाही आहे. पण मध्ये जाताना ज्या व्हिडिओ दाखवल्या त्या खूप एकदम अक्षरशः असं वाटत होतं की नेमकी हा खूप गरीब घराण्यातला आहे. पण मग कधीच बघावं तर हा याच्या चुलीवरचं ते दाखवत होते, आई वडील टेम्पो चालवतात ते दाखवत होते, कधी हा दुबईला जातो त्याच्या काही दुबईच्या व्हिडिओ, त्याच्यानंतर मध्ये हा गोल्डन चेन सोन्याच्या घालतोय आणि चार दहा बॉडी बॉडीगार्ड पाठीमागे आहे त्याच्या. तर मित्रांनो नेमकी आहे कुठे? आणि आज जर दोन मिलियन फॉलोवर जर असेल कोणाला तर मित्रांनो तो कुठच्या कुठे असतो आणि तो म्हणतो मी की मी पंचवीस लाखासाठी तिथपर्यंत आलेलो आहे. तर मित्रांनो कुठेतरी घोळ दिसतोय आणि काहीतरी झोळ आहे. पण मित्रांनो मुलगा चांगला आहे, आता आपल्याला उद्यापासून बघायला मिळेल. तर पहिलेच जज करणं चुकीचं असतं, आपण जे लावतोय तर तर त्याच्यावरती काहीतरी वेगळं असू शकतं. तर मित्रांनो आपल्याला उद्या बघायला मिळेल. मित्रांनो पुढचा कंटेस्टंट आहे तो आहे स प्राजक्ता शुक्र. तर मित्रांनो मला प्राजक्ता शुक्र हिच्याबद्दल तर काही एवढं माहिती नाही आणि तिचे कॉन्ट्रोवर्सी नाही आहे, एक प्लेन गेम दिसतोय मला आणि मध्ये गेल्यानंतर कोटी पा कोरी पाटी दिसते ती, त्याच्यानंतर मध्ये गेल्यानंतर काय गेम खेळेल आणि तिचा असाही गेम मला दिसत नाही, म्हणजे पहिल्या दिवसात काही गेम दिसणार तर नाही. पण मित्रांनो आपल्याला बघायला आवडेल की नेमकी काय आहे बुवा काय नाही. आणि सिंगर असल्यामुळे फॅन फॉलोइंग चांगली असते सिंग सिंगरांची आणि ती इंडियन आयडलमध्ये पण होती असं वगैरे वगैरे. तर बघू आपण. तर मित्रांनो आपला पुढचा कंटेस्टंट आहे, कंटेस्टंटमध्ये ती आहे स सुनीता जामकर आणि आयुश्री माने, या दोघी जणी एकत्र आल्या होत्या आणि दोघे जण असं वाटत होतं आणि या दोघी जणी असं वाटतंय मला की या बिग बॉसमध्ये धमाल करणार आहे, कारण की जी सुनीता जामकर आहे तिने रोडीजमध्ये खूप मस्त धमाल केली होती आणि ती ती त्या लेवलची आहे की ती झगडू शकते. आणि ही अनुषा माने ती माहीत नाही मला माने काय करल काय नाही, पण दोघी जणी लढू शकता. आता त्यांना तर पुढे तर सांगितलं आहे, आपलं रितेश सर बोलले की तुम्ही दोघी जणी, म्हणजे त्याच्यावरनं ते समजत होतं की तुम्ही दोघी जणी लढा आणि खेळा, असा तो चालू होता त्यांचा प्लॅन. आणि तो पुढं रंगत होईल का हे आपल्याला बघायला मजा वाटेल. तर हे पण हा पण कंटेस्टंट खूप जबरदस्त. या दोघीच्या दोघी पण या दोघीच्या दोघी माझ्या मतेने बिग बॉस एकदम टफ करणार आहे आणि या वेळेचा बिग बॉस बघण्यात या दोघींमुळे बी मजा येणार आहे. तर मित्रांनो, पुढचा कंटेस्टंट आपला आहे राकेश बापट. राकेश बापट हा हिंदी सिनेमातला मोठं नाव आहे, मोठं नाही छोटं नाव आहे, <laughs> म्हणजे खूप मोठा नाही आहे. आणि मराठीची ओढ असल्यामुळे तो मराठीमध्ये आला विथ, तर त्याची फॅन फॉलोइंग पण चांगली आहे. आणि असं वाटतं मला की शोमध्ये आता काहीतरी रंगत येणार, कारण की जोपर्यंत आहे ना कोणी हिंदीवाला मराठीमध्ये घुसला घुसत नाही तोपर्यंत आहे ना त्या शोला मजा येत नाही. जे काय होतं, हिंदीवाला जर मराठीमध्ये आला तर आपल्याला पण बघायला मजा वाटते का नेमकी हा इथं काय गाजवतो, हा कोणते झेंडे इथं गाडणार आहे, तर हे आपल्याला झेंडे बघायचे का नेमकी हा काय करतो इथे. तर बघूया आपण हा काय करणार. तर मित्रांनो, हे आपला पुढचा कंटेस्टंट आहे रोशन भजनकर. तर नावामध्येच रोशन भजनकर हा. <laughs> तर मित्रांनो, कंटेस्टंट खूप प्रॉपर दिसतोय, बॉडी बिल्डर आहे, मेहनती दिसतोय. फार ते प्रोमोमध्ये तर त्यांनी फार त्या गोण्या बिण्या उचलताना दाखवलं आहे, म्हणजे उचलून फेकणारा दिसतोय. तर हा टास्कमध्ये खूप कडक आहे, टास्कमध्ये खूप कडक करू शकतो, टास्क असा दाबून ठेवू शकतो. आणि बिग बॉस मराठीमध्ये टास्क खूप कडक होता. आपण मागचे टास्क बघितले, टास्कमध्ये कशी तोडीफोडी होती, तर यावेळेस बॉडी बिल्डरच आणून टाक ठेवलेले. आणि याच्या पुढं पण अजून मी सांगणार आहे, खूप जास्त बॉडी बिल्डर आणलेले आहे. तर काही बारीक आहे, काही खूप जाड आहे. तर त्याच्यामुळे या शो या या सीझनमध्ये हा टास्क बघण्यामध्ये भजनकरची मजा येणार आहे. तर मित्रांनो, याच्यानंतरून जे पुढचे कंटेस्टंट आलेले आहे, आता मला तर असं वाटत वाटत होतं पाटीलचं नाव घेतल्यानंतर त्याला गौतमी पाटील आली का काय खरंच, पण गौतमी पाटील नाही, ही तर राधा पाटील होती. आणि मित्रांनो, मुंबईकर राधा पाटील मुंबईकर, तर टी आर पी तर खूप घेणार आहे शो. आणि विथ ही राधा पाटील मुंबईकर आल्यामुळे शोमध्ये बघायला मजा येणार आहे. पण ती खेळती कशी ते पण आहे, कारण की बिग बॉस शो हा फक्त नावाने आणि याच्याने चालत नाही का तिथं कंटिन्यू तुम्ही लावणी करून दाखवणार आहे आणि आम्ही मनोरंजन घेणार आहे, ही गोष्ट तर होत नाही. तुम्ही वागणार कसे, राहणार कसे आणि विथ तुमची कोणत्या गोष्टीवरती तुम्ही स्टँड घेणार आहे आणि कोणती गोष्टीवरती तुम्ही भांडणार आहे, तर या गोष्टीवरती बिग बॉस शो चालतो. तुमचं स्वतःचं मत काय आहे या गोष्टीवरतीच बिग बॉस चालतो. तर या पद्धतीने तिची टी आर पी खूप असू शकते बाहेर, पण प्रेक्षक पण बघताना हे बघता की जे हिंदी बिग बॉस नाही हा की हिंदीमध्ये फॉलोअर्स खूप जास्त आहे, मग त्याच्यामुळे तुमचे वोटिंग जास्त होतील. इथे मराठी पेश प्रेक्षक असा आहे की प्रेक्षक काय करतो मराठी, जोपर्यंत तुम्ही कसं खेळता त्याच्यावरतीच तुमचं मत दिलं जातं आणि वोटिंग होते. तर मित्रांनो, टी आर पी खूप जास्त घेऊन गेलेली आहे, पण खेळती कशी ते आपल्याला उद्यापासून समजेल. तर मित्रांनो, याच्या पुढचा कंटेस्टंट आहे तो म्हणजे विशाल कोटियन. तर मित्रांनो, आपण हिंदीमध्ये तर त्याला बघितलेलं आहे आणि प्रॉपर हिंदी तर मला काय वाटत नव्हती. तिथं पण स्टेजवरती तो जास्त प्रमाणामध्ये इंग्लिश बोलत होता, मराठी कमी होती. पण बघायला गेलं तर मराठीमध्ये आल्यानंतरून तो माणूस आपला माणूस जर कोणी दुसरा आपल्या मराठीमध्ये जरी आला तर आपण त्याला मराठीच म्हणावं, तर आपण त्याला मराठीच म्हणू का? कारण की आपल्याला आपण सगळ्यांना समाविष्ट करण्याची आपली सवय आहे आणि त्या पद्धतीने आपण तिथं बी चालावे. तर मित्रांनो, तर तो खेळतो कसा त्याच्यावरती आपण बघणार आहोत. माझ्या मतेने खेळल खूप चांगला, पण एवढंच आहे की जास्त हिंदीचा वापर न करता, इंग्लिशचा वापर न करता मराठी शुद्ध भाषेमध्ये बोलावं, एवढीच माफक अपेक्षा मला त्याच्याकडनं असणार आहे. आणि तुम्हाला काय अपेक्षा असणार ते पण मला कमेंटमध्ये सांगावे. तर मित्रांनो, याच्या पुढचा कंटेस्टंट जो आहे त्याचं नाव आहे राऊत. तर बॉडी बिल्डिंग वगैरे चांगली आहे आणि मराठी चांगल्या पद्धतीने बोलतोय आणि मला वाटतंय लंबी रोजचा घोडा आहे, थोडा थोडा हळूहळू चालेल आणि आपल्याला गेम पण बघायला मिळेल. तर आपण त्याला पण डन करूया आणि त्याला डन करून माझे व्हिडिओ पण तुम्ही खाली सबस्क्राईब करून टाका आणि लाईकचं बटन आहे, जरा व्हिडिओला पण लाईक करून टाका. आणि मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल ब सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा.